हा निकाल झाल्यानंतर बऱ्याच बकासूर प्रेमींना मला ट्रोल केलं. मला ट्रोल करण्याचं कारणच कळलं नाही. अरे, बकासूर हा खरंच एक नामवंत बैल आहे. त्याच्यामध्ये इतकी जिद्द आहे, त्याच्यामध्ये इतका वेग आहे, तो कोणताही हिंद केसरी किताब पटकवू शकतो. मात्र बकासूरपेक्षा बकासूरच्या माग जे लोक आहेत, जे मोकार टावटाव करतात, ही जी काही कुत्री आहेत, याच्यामुळे खऱ्या अर्थाने हे बैलगाडी क्षेत्र एका वेगळ्या वळणावर जायला लागले. आज मी बकासूरच्या विरोधात भूमिका मांडली. अरे, जिथं अन्याय झाला त्याच्या विरोधातच भूमिका मांडली ना. आता बरेच जण कोण म्हटले की बाबा सेमी क्रमांक 3च पण काढा, शेवाळे आबांच्या बैलाला न्याय मिळाला पाहिजे, तिथं कोणीतरी कोणाचं शेपूट काढलं होतं. सगळ्या गोष्टी माझ्या निदर्शनात नाही येऊ शकत. त्या बैलगाडी मालकांचं पण काम आहे की प्रत्येकानं आपल्या चुकीच्या गोष्टींविरुद्ध बोलणं. जर तुम्ही बोललाच नाही तर तुम्हाला न्याय मिळणारच कसं? आता प्रत्येकाला असं वाटलं की सर फक्त बकासूर बाबत बोलले, बकासूर बाबत बोलले, असं काही नाही. तुम्ही तो माझा नीट व्हिडिओ पहा, त्या व्हिडिओमध्ये मी सेमी क्रमांक 3 बद्दल पण बोलले. पण काय होतं, हे मागचे जे टावटाव करणारे आहेत ते बोलत बसतात, कारण या लोकांमुळेच कुठं ना कुठं तरी वाद व्हायला लागलेले आहेत. तर अशा जे खाली कमेंट्स करतात ना चुकीचे, त्यांना माझं सांगणं आहे की कमेंट्स करताना पण विचार करा, त्याची पार्श्वभूमी बघा आणि मग बोला. त्याच्यानंतर काल शिंदवणे मैदानामध्ये बकासूर व फाजीलराव यांनी क्रमांक 1 केला, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन. आता त्याच्यानंतर पण परत मला ट्रोल करायला लागले, बघा कशी सर्जन बकासूरला हरवलं, कसा त्यांचा पराभव केला, कशी रणजित सरांची जिरवली, बाप बाप होत आहे. हे खूप वाईट वाटलं. म्हणजे हे जे घरात बसून कमेंट करणारे आहेत ना, यांच्यामुळे खऱ्या अर्थानं कुठं ना कुठेतरी वैमनस्य निर्माण होतं. त्याच्यानंतर ना काल मैदानात सुद्धा वाद झाला. ऍक्च्युली बकासूर आणि फाजीलराव ज्यावेळेस ऍक्च्युली प्रथम क्रमांक करून आले त्यावेळेस मी तिथून पुढून जात होतो आणि पुढून जात असताना काही बकासूर समर्थक असतील, त्याच्यामध्ये स्वतः मोहिल शेठ पण होते, हसत होते, हसण्याची बागेची भूमिका घेत होते. बकासूर आणि फाजीलरावने क्रमांक 1 केला होता आणि ते बकासूरला आपल्या मूळ जागी बांधण्यास घेऊन येत होते. त्यावेळेस बाप बाप होत आहे, त्याच्यानंतर कशी जिरवली, अशा घोषणा केल्या. मग नाईलाज असतो मला सुद्धा त्यांचं प्रत्युत्तर द्यावं लागलं आणि त्या प्रत्युत्तरात आमची बाचाबाची झाली. कारण काय असतंय की ज्यावेळेस तुमच्या प्रतिष्ठेचा प्रश्न येतो त्यावेळेस तुम्हाला बोलावं लागतं आणि मी तोंड उघडलं तर काय होईल याची प्रचिती येईल. त्याच्यामुळे माझं सगळ्यांना सांगणं आहे की व्यक्तिगत जीवनावरती कोणाच्या जाऊ नका, व्यक्तिगत टीका टिप्पणी करू नका.